भारत देशातील कर्नाटक विधानसभेतील एक निंदनीय आणि महिलांचा अवमान करणारी निषेधार्थ बाब समोर आली आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ आमदार आणि माजी सभापती के आर रमेश कुमार यांनी विधानसभेत एक अत्यंत आक्षेपार्ह आणि संतापजनक विधान केलेलं होतं. या वक्तव्याच्या व्हिडिओ क्लिपसुद्धा पुन्हा व्हायरल झाली आहे आणि त्यामुळे महिला वर्गात संतापाची लाट उसळली आहे. महिलांविषयी इतके अपमानजनक आणि घृणास्पद वक्तव्य करताना तत्कालीन सभापती वीरेश्वर हेगडे कागेरी आणि इतर जण अनेक आमदार हसताना सुद्धा दिसलेत. महिलांच्या सुरक्षेबाबत ही बाब अत्यंत संतापजनक आहे आणि ह्याचा आम्ही कडक शब्दात निषेध करतो आहोत. तर वरिष्ठांनी महिलांचा विनयभंग करणाऱ्या ह्या नेत्याला त्वरित पदावरून निलंबित करावं, तसंच त्यांनी देशातील तमाम माता भगिनींची माफी मागावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. यावेळी अश्विनी ठाकूर यांच्या समवेत छावा संघटना रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र राम ठाकूर, समाजसेविका मोहिनी गोरे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष प्रज्ञाताई भोजने, अंकिता जंगम, अरुणा भोजने यांच्यासह युवती महिला उपस्थित होत्या.